चला तर फ्रेंड्स, आज बनवूयात नॉनव्हेजच्या चवीची म्हणजेच नॉनव्हेजला टक्कर देणारी अशी व्हेज म्हणजेच कोथिंबीरची भाजी. तर ही भाजी तुमच्या घरात जरी काही भाजी नसेल बनवायला तर त्यावेळेस तुम्ही ही भाजी बनवू शकता. चला तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर हे बघा, सर्वात पहिले आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. तर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, एक वाटी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर मी जवळपास अर्धी ते पाऊण वाटी बेसन घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे अर्धी वाटी. आता यामध्ये आपण घालूयात 1 चम्मच अद्रक आणि मिरचीची पेस्ट. त्यानंतर इथे आपल्याला हळद घालायची आहे, पाव चमचा हळद आणि मीठ घालूयात चवीपुरतं. आता हे मिश्रण आपल्याला कोरडेच पहिले मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे, जेणेकरून सर्व मसाले छान एकजीव होतील अशा प्रकारे आपल्याला हे कोरडेच मिक्स करायचे आहेत. नंतर यामध्ये पाणी घालत आपल्याला हा मिश्रण मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, इथे आपल्याला एकदम थोड्या थोड्याच पाण्याचा वापर करायचा आहे. थोडा थोडा पाणी ॲड करत आपण हा मिश्रण अशा प्रकारे छान मिक्स करून घेऊयात, बघू शकता. त्यानंतर आता आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे. तर हे बघा, मी अशा प्रकारची एक चाळणी घेतलेली आहे, त्याला ऑइल लावून घेतला आहे. आता आपल्याला या मिश्रणची म्हणजेच या कोथिंबीरच्या मिश्रणचे छोटे छोटे अशा प्रकारचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे वडे आपण स्टीम करून घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला हे एकदम खूप जास्ती मोठे पण नाही आणि छोटे पण नाही, अशा प्रकारे स्टीम होतील ते इझिलीच अशा प्रकारे ते आपल्याला करून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला दूर दूर ठेवायचे आहेत जेणेकरून ते चिपकतील नाही. तर हे बघा, इकडे मी पाणी गरम करत ठेवलेला होता. आता यावरती आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे आणि झाकण ठेवत आपण ते 5 मिनटं वाफवून घेऊयात. तर हे बघा, 5 मिनटं झालेले आहेत आणि इथे आपले हे वडे छान एकदम परफेक्ट स्टीम झालेले आहेत. त्यानंतर आता आपण हे फ्राय करून घेऊयात. तर हे कोथिंबीरचे वडे आपण एकदम हलकेच फ्राय करून घेऊयात. ते आपल्याला खूप जास्ती कडक किंवा क्रिप्सी करून घ्यायचे नाहीत. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ते लो टू मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत, एकदम हलके. आता हे आपण काढून घेऊयात. वडे फ्राय झाले की लगेच आपल्याला भाजीला लागणाऱ्या ग्रेव्हीची तयारी करून घ्यायची आहे. तर हे बघा, कढईमध्ये मी ऑइल घेतलेलं आहे. तर नॉनव्हेजसारखी भाजी बनवत आहोत त्यामुळे ऑइल थोडा आपण जास्तच वापरला. आता ऑइल गरम झालं की लगेच आपल्याला यामध्ये वाटण घालायचं आहे. तर मी हा वाटण कांदा, अद्रक, लसूण, त्याचबरोबर मिरची आणि कोथिंबीर टाकलेली आहे या वाटणामध्ये. तर हा वाटण आपण छान ऑइलमध्ये फ्राय करून घेऊयात.
आता हे बघा, वाटण आपल्याला पुन्हा 2 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे ऑइल सुटेपर्यंत, म्हणजेच याचा कच्चा वास जाईपर्यंत. आता आपल्याला यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण आपण परतून घेऊयात. तर हे बघा, टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा यासाठी आपल्याला नमक घालायचं आहे. तर मी इथे 1.5 चम्मच नमक टाकलेला आहे. आता आपण तो झाकण ठेवत टोमॅटो सॉफ्ट करून घेऊयात. तर बघा, एका मिनटामध्ये आपला टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला आता यामध्ये लागणारे रोजचे मसाले घालायचे आहेत. तर मी इथे 1 चम्मच धने पावडर, त्यानंतर 2 चम्मच लाल तिखट, हळद आणि 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. आता हे सर्व मसाले आपण छान फ्राय करून घेऊयात. आता यामध्ये आपण मसाल्याचंच पाणी घालूयात, जेणेकरून आपले मसाले जळतील नाही. आता पुन्हा आपण ते मिक्स करून घेऊयात, सर्व मसाले एकजीव करून घेऊयात. आता झाकण ठेवत आपण या मसाल्यांची एक वाफ काढून घेऊयात ऑइल सुटेपर्यंत. तर हे बघा, मसाल्याला छान ऑइल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला जेवढी ग्रेव्ही म्हणजे घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर मी इथे जवळपास 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालत आपल्याला या ग्रेव्हीची म्हणजेच या रश्श्याची आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे आपल्या या रश्श्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण फ्राय केलेले हे कोथिंबीरचे वडे यामध्ये घालूयात. आता हे वडे घालत पुन्हा आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर आपण ही कोथिंबीरचे वडे स्टीम केले होते, त्यामुळे आपल्याला हे वडे शिजवायला काही टाईम लागणार नाही आहे. तर 5-6 मिनटं आपण भाजी शिजवून घेतलेली आहे आणि भाजीचा रस्सा थोडा गाढा झालेला आहे, घट्ट झालेला आहे. तर अशा प्रकारे इथे रेडी आहे आपल्या कोथिंबीरची भाजी. तर तुम्हाला भाजी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका.